कमी का ना.
पास गावात ना.
आईला डायरेक्ट फोनच बंद केला बहिणी.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आता पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आज माहितीच असेल तुम्हाला काय आहे आज. आज म्हणजे होणार आहे फुल राडा धुरकूस. आज दुपारी 1 वाजता आपल्या 12वीचा रिझल्ट आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर बघूया वर्षभर काय दिवे लावलेत आपण, काय केले. तर आज म्हणजे काय बोलू, एकदम बेकार हालत झाले. आपली गाडी इथं पार्किंग केली बघू शकतो. आता वरती जायचं आपला जिम वरती आहे, तर चला जाऊया जिमला. आता आता झालं 2 महिने, पण तरी कवरा कवरा काय फरक दिसेना बॉडी. तेव्हा बॉडी व्हायची की माहीत. आता तो बघू आता वर्षभर काय केले समजेल आज दुपारी 1 वाजता. भीती पण वाटतं, भीती ना पण वाटत, हसू पण येतं, सगळं येतं. डेंजर सिच्युएशन आहे. तर चला जाऊया, आली जिम आपली.
Meanwhile.
सकाळी खाल्लं दुधा नोट्स.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
पास तर होणारच मी माहीत आहे, फक्त टक्के जरा 70 बाय 70 बित्तर पाहिजे ना. मारला आपला फेवरेट बेला विट्टा.
मित्रांनो, आता आले भावेश संचेत, तो बघा बाई, दोघांची फुला वाटायला झाले आता शेवट.
तर जसं समजलं अर्धा एक तास घरांशी निघलो, पालालो नाही इकडं आले भावी संचित बसायला. आता श्रवण पण येईल जरा टायमान. गावान 2 लग्न आहेत, तर आता बघू आता जरा टायमान काय होतं.
इच्छा नाही लग्न जायची.
हा बघू काय पडवले आहे लावऱ्या.
कसं आहे, काय वाटतं आजचा काय होईल आपला? ना काय लागलं तर बिंदास फोन कर भाई, टेन्शन नको घेऊ, येऊ आम्ही. पास होऊ ना आपण, आता गांडूटे गेलो आपले. त्यांच्या आयोना लोक कशी व्हायची, 12वी पण नापास झाला पाहिजे. डिग्ब पेपर डिग्ब एरिया.
मैं नहीं मानता.
1 वाजता निकाल आहे, अर्धे एक तासात. काय वाटतं, पास होतील पोरा?
होतील.
तर बघा, भावेशनी सोय केली आपली सगळी मित्राले 12वीची.
घे पाणी आवडे उन्हन शेले.
तर जीतला काय वाटतं? जीत काय वाटतं?
अरे काही ना भाई, दोन विषय जातील, जास्त ना.
दोन विषय आधी बोलतो.
दोन्हीशी झाला तर डायरेक्ट नापास होशील.
एक विषय झाला तरी नापास होल.
बघू आता. कसं काय.
शेवटनी फुल पाणी बिणी पिले, आता फुल एनर्जी आली मार खायच्या सनकराची. शेवट काय मग नापास.
सगळे नापास झाल्यावर बापूस ती गाडी डायरेक्ट तल्यान टाकेल वाटतं.
बापसनी गाडी ऐकली का मी देतो लगेच.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
ठेवू ना तिथं.
बाई, आता एक मिनिटच राहिले.
System hang.
System hang झाले डायरेक्ट. एक मिनिट राहिले.
कसल्या बातम्या त्या दाखवता पाकिस्तान मोदी एकदम मारायला निघले.
अरे नको बातमी मारतील तारे. ए.
60 सेकंड आता.
ये तुम्ही लय पुरास मग पहिले शेवनचा.
ये.
58, 56.
रिफ्रेश रिफ्रेश.
अरे, दोन दोन कमी होता. तुझं झालं का? किती झाले? 52, 50 सेकंड. डायरेक्ट सर्वरच जाम व्हायला पाहिजे.
होत काय टायमाला.
मग
ए, माझा नव्हता आला दहावीला.
ते 68% भेटले.
68. मॅथ्सला किती आहेत मॅथ्स?
अरे इथं बाकीत ना अजून.
मॅक्सला 78.
हा, मग जाम झालं.
ए, पास का?
मग कमी का ना?
पास गावात ना.
शेवनला किती?
ए, तो मम्मीचं नाव मोठं टाकलं का छोटं?
सगळ्यांनी कमी किती का ना?
अरे कसा पण.
55. इंग्लिशचे मुले जायला, इंग्लिश मुलं गेले दोन, आता भेटले 70 ये.
पहिले यो टाक कॅपिटल.
ते पण आपल्याला याचं मार्क नाही भेटलं वाटतं स्पोर्ट्सचं.
+5 ना दिला खालती.
अरे बायला लिपी कुठली लिहिली?
+5 दिला असतील बघ खालती.
ना दिलं.
ना दिला?
बरोबर तर.
आईला चुना लावला मग तुला. दिल्या दाखर दाखर.
ती राव धकधक करता.
ना दिलं.
इथं प्लस.
पाच गाण पाच दिलं बरं बाबा.
ए माझं बघ.
स्क्रीनशॉट करून दे ना.
काही ना 50 48 जवळ होतं मला दौरू भेटले.
इंग्लिशचे मुलं अरे 87 का ना आयटीन.
ना 45.
45.
58 का ना फिजिक्स.
बस झालं ना श्रवण?
राग भेटले.
पाच झालो बाबा.
किती? 48.
श्रवण, आपला काय विषय?
सेवन काय विषय, डायरेक्ट बंदच केला.
ए तुझ्या ग,
आणि यो झाले लावतात
ए, नापास झाले, डायरेक्ट बंद केले आणि सेवन काय?
तुझा ग
ए थांब, याचा नंबर ना ना ए बघ.
बघलात ना. आम्ही चाललो घरा.
हॅलो.
तुझा ग.
M064076 76
हो झालं भाई, 7%.
आईचं नाव का टाकले?
60.
UTTRA.
ना 45 भेटले त्याला.
45.
आईला
नक्की असत ना?
हा, मग भाई तू बघस तर ना माझा.
आता आता मॅटर.
आई शपथ जा.
बारीक कर.
प्रमोद दादानी सांगला का तुला?
मॅटर.
ना हो का, टाइम लागल.
आई शपथ 45 झाले नाही.
आयुष्य नाव बरोबर आहे.
इकडे बघता सगळ्यांची गाण फाटली इकडे आली.
बरोबर आहे रे. ए थांब, ए 69 69 जाम झालं 70%.
69. ए मग तुझ्या 5+ झालं, माझ्या नाही झालं.
कसं ऍडिशनल स्पोर्ट्स मार्क्स डॉलर दिले तुला ना दिला.
अरे
जाऊन दे, जाऊन दे, रात झालं, रात झालं.
झालं ना तोंड दाखरीत ना.
69 सेम भेटले.
69 कोणला?
हे
तुला ना. तुमचा काय होल?
तरी मला 5 मार्क ना दिलं स्पोर्ट्सचं, कसलं ना दिलं, बघायला लागेल तुला.
ते डॉलर काहीतरी होत त्याला फोन आले.
ए थांब, आलो 2 मिनिटं.
त्याचं काय झाले पण मित्रांनो, झाले सगळी पास, मॅटर झाली. आपला श्रवण भाई जरा सॅड आहे सध्या, त्याला झाले. आता काय बोलू शकतो आता, जाऊ दे, होत असतं. तर 22 बिवेस फुल आम्हाला भेटले. 22 बाय 68 म्हणा 69. आपला यज्ञेश माहीत आपला डिप्लोमा वाला आहे. आता जितला झाले पास.
गाईट चला.
पण मित्रांनो, तनिषला बघू दे आता काय झाले तनिषचा.
की सेवाएं अभी
आईला डायरेक्ट फोनच बंद केला भाईनी.
तुझं विषय करले आतमध्ये.
दमली सगळी आता, पाणी पिऊन घेतात.
आई खूपशे बाजूशी आहे.
भाईचे घाम फुटलेला.
बस ना.
घरानं येत बोलत.
कसलं वारवलं रे तुझं?
काय माहिती.
आई देवा.
तुला फर्स्ट क्लासचा काहीतरी 2 मार्क दिले.
ग्रेस मार्क कवलता.
पाठवले म्हणा. फर्स्ट क्लास मध्ये पाठवले होते.
मग डायरेक्ट फर्स्ट क्लास.
हो मग त्याच कवलता.
किती भेटले?
69.
क्रिशला आवरे कसं भेटलं कमी?
बघ ना, क्रिसचा अख्खे दिवस रात अभ्यास करायचा.
ना र, IT वाल्यांनी धोका दिलता आम्हाला.
त्याला तुला अभ्यास करून काहीच फायदा नाही झाला.
ना ना, IT वाल्याने धोका दिला.
मग
मग काय, तिथं अजून 10 मार्क भेटले असतं आपल्याला.
हा मग
मग आज कमी भेटलं ना आपल्याला. थांब ना, इकडे नको नको.
तुला किती भेटले त्यान?
मला 87.
मला तर 80च भेटले.
मग क्रिसला 83च.
हम्म.
आम्हाला आन्सर चांगलंच ना तिने.
आपली पोरा डेंजरच आहेत ना, माहित आहेत ना. ये पटांग रोनक नाही, डायरेक्ट पास झाला म्हणून.
पास नापास तर सगळीच होत असतात. जे जे पास झाले त्याही जास्त खुशी होऊ नका आता. आणि जर जे चुकून नापास झालं असेल तर त्याही जास्त टेन्शन घेऊ नका. परत पेपर द्या, परत ट्राय करा. पेपर नापास झाला म्हणजे तुम्ही काय आयुष्य हरला असं काही समजू नका. नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्कीच करा.